नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पिटसई येथील अशोक ल. लोखंडे विद्यामंदिर येथील इयत्ता पाचवी ते दहावीमधील शालेय विद्यार्थ्यांना श्रीमती इंदुमती वसंतलाल शहा चॅरिटेबल ट्रस्ट बोरिवली यांच्यामार्फत शालेय विद्यार्थ्यांना टी शर्ट, टोपी, वह्या, पेन, पेन्सिल व इतर शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. ट्रस्टकडून साहित्य विद्यालयास मिळवून देण्याकरिता ट्रस्टचे समन्वयक श्री गणेश सावंत व रसिका पवार यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच गतवर्षी देखील शैक्षणिक साहित्य त्यांच्या माध्यमातून मिळाले होते. वाटप समारंभाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष निलेश थोरे, भाजपचे सरचिटणीस अमोल पवार, नगरसेवक रितेश मुंढे, शाळेचे चेअरमन खेळू वाजे, सचिव संजय रेडीज, परेश चांगले, स्वप्नील साळवी, राकेश जाधव, सुयोग बारटक्के, मुख्याध्यापक संतोष रेडीज आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इंदुमती वसंतलाल शहा चॅरिटेबल ट्रस्टचे समन्वयक गणेश सावंत म्हणाले की, शालेय विद्यार्थ्यांना जे आवश्यक आहे त्या बाबी पुरवण्याचा प्रयत्न ट्रस्टमार्फत करत असतो. यापुढे सुद्धा सदरील विद्यामंदिरास आवश्यक बाबी नव्या स्वरूपात देण्याचा मानस यावेळी त्यांनी व्यक्त केला. नगरसेवक रितेश मुंडे यांनी ग्रामीण आणि डोंगरी भागातील शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ट्रस्टनी जे बहुमूल्य सहकार्य केलं आहे ते वाखण्याजोगं असून अशीच मदत या भागातील शालेय विद्यार्थ्यांना मिळत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी ट्रस्टचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांनी शालेय विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम शिक्षक वृंद प्रामाणिक बजावत असतात. फक्त शालेय विद्यार्थ्यांनी दिलेला अभ्यास वेळेच्या वेळी पूर्ण केला तर टक्केवारी वाढून गुणवत्ता यादीत येण्यास वेळ लागणार नाही. श्रीमती इंदुमती वसंतलाल शहा चॅरिटेबल ट्रस्ट बोरिवलीचे कार्य उत्तम असून शालेय विद्यार्थ्यांना एवढी मोठी भरीव मदत कोणीच देऊ शकत नाही असं सांगितलंय. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार व्यक्त करून शालेय विद्यार्थ्यांना उपक्रम त्यांनी असाच सुरू ठेवावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी पिटसई येथील अशोक ल. लोखंडे विद्यामंदिर येथील इयत्ता पाचवी ते दहावीमधील सुमारे 288 शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना टी शर्ट, टोपी आणि शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. शैक्षणिक साहित्य मिळण्याकरिता निलेश सावंत यांच्याशी समन्वय साधण्याचं मोलाचं कार्य श्री दीपक भोसले सरांनी केलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार अरुण खुडपे यांनी केले. सदरील कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
आपण श्रीमती इंदुमती वसंतलाल शहा चॅरिटेबल या संस्थेच्या ट्रस्टच्या वतीनं आपल्याला जे काही वह्या वाटपाचा कार्यक्रम, टी शर्ट आणि त्यांनी जे पॅड दिले आपल्याला, पेन्सिल, खोड रबर, याचा वाटपचा कार्यक्रम आज आपण आयोजित केला. कार्यक्रमाला खूप वेळ झाला आहे साहेब, अजून आपल्याला वृक्षारोपण करायचं बाकी आहे. तर या कार्यक्रमाला आवर्जून स्वतः सावंत साहेब आणि आमच्या भगिनी रसिका पवार मॅडम, गेल्या वर्षी सुद्धा आपण आलात. आमची शाळा ही डोंगराळ भागातली शाळा आहे. या कार्यक्रमाला आपण येताना मुंबईतून पावसा पाण्यातून मेहनत करून येऊन, जसं म्हणतात ना, घार फिरते आकाशी परी नजर पिलापाशी, तसं आपण या तालुक्यातले या भागातले असल्यामुळं त्या ट्रस्टमध्ये काम करता आणि घारीची नजर जशी पिल्लावर असते तसे आपण आमच्या संस्थेवर ही नजर ठेवता आणि ह्या वह्यांचा वाटप असेल किंवा इतर साहित्याचा वाटप असेल आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण आवर्जून आमच्यावर लक्ष ठेवून करता. या कार्यक्रमाला आवर्जून हजर असणारे आमचे जिल्हा युवा अध्यक्ष निलेशजी थोरे साहेब, साहेब आपण आलात, आमच्या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. आपणाला बोलवण्याचा प्रयत्न केला, आपण वेळात वेळ काढून, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी असतो आणि त्याच्यातून वेळ काढून आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात. आता सुद्धा आपल्याला जायला घाई आहे म्हणून मी आभाराचा कार्यक्रम घेतोय, कारण वृक्षारोपणचा कार्यक्रम बाकी आहे अजून. त्याचप्रमाणे ज्याने आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं की आपण योग पुरुषांचे मोबाईलवर सर्च करून ते कसे मोठे झाले त्यांचा अभ्यास करावा याची माहिती आपल्याला दिली, ते सुद्धा या कार्यक्रमाला आपल्याला आपण निमंत्रण देऊन आवर्जून आमच्या शाळेमध्ये आपण आला. त्याचप्रमाणे थोरे साहेबांबरोबर आलेले आमच्या अमोलजी पवार, परेशजी चांगले साहेब, स्वप्नीलजी साळवी, राकेशजी जाधव आणि शाळेमधून आमचे आलेले युवा शहर अध्यक्ष सुयोगजी बारटक्के. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सारी मंडळी आलात. गणेशजी सावंत साहेबाच्या मला साहेब आपण येऊन आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल सर्व मान्यवरांचे शतशः आभार मानतो आणि आजचा हा वह्या वाटपचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. याच्यापुढे सुद्धा आम्ही आपल्याला कधी हाक मारू तेव्हा असेच आम्हाला हाकेला साथ देऊन उभे राहावं अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो आणि आजचा कार्यक्रम संपला.
वसंतलाल शहा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत आज जो कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित केला आहे. पहिलं प्रथम मी तुमच्या ट्रस्टचं खूप खूप आभार मानतो की आमच्यासारख्या या खेडेपाड्यातल्या तळा तालुक्यातील दुर्गम भाग आहे आमचा, पहाडी एरिया आहे, तुम्हाला चांगलं भलीभाती माहिती आहे. अशा ठिकाणी सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हा भाग नाही की आईवडील घेऊ शकत नाही, परंतु कधी कधी आईवडिलांची परिस्थिती अशी येते संसार करताना की मुलांना मूलभूत आवश्यक असणारे सुविधा शाळेमध्ये जे भेटले पाहिजे ते पुरेसे त्यांना पुरवता येत नाही आणि अशा गोष्टी तुम्ही पुरवता, ह्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभार मानतो. सर्व समोर बसलेले भविष्याचं, या देशाचं भविष्य आहे, भविष्याचे तुम्ही नागरिक आहात. मी पण वाजे साहेब खरंच आभार मानतो तुमचं की मला ही बोलण्याची संधी दिली तुम्ही. साहेब, मी जरी रवी मुंडेंचा मुलगा जरी असलो, माझ्या वडिलांनी मला शिकायला खेडेपाड्यात पाठवलेलं. ते खेडेपाड म्हणजे अहमदनगरमध्ये शिर्डी या ठिकाणी.
सर्वप्रथम असं बोलायला तर इथे स्टेजवर आल्यावरती पहिलं एक व्हायब्रेशन वेगळं असतं. आपल्याला ती सवय नसल्या कारणाने आपण काय बोलावं हा मुद्देचा विषय होतो. इथे आल्यावर एकदम ब्लँक, काही नसतं आपल्याकडे, माइंडसेट ब्लँक. बरं, इथे श्रीमती इंदुमती वसंतलाल चॅरिटेबल ट्रस्ट ही तर आता बऱ्यापैकी तुम्हाला माहिती सरांनी तुम्हाला पुरवलेली आहे. गेल्या वर्षी जसं आपण जी माझी कमिटमेंट होती की पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षात काहीतरी तुमच्यामध्ये ॲडव्हान्स असेल की एक एक गोष्ट तुम्हाला व्हरायटीजमध्ये मिळत जाईल आणि ती मी पूर्तता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्या पुढेही देण्याचा माझा पूर्ण तयारी असेल आणि अजून काहीतरी वेगळं देईल. जी जी गोष्ट कमी पडेल ती ती गोष्ट मी प्रयत्न करेन आणून देण्याचा. आणि मी आत्ताच्या ह्या यंदाच्या गेल्या वर्षी जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी पहिले अभिनंदन करतो माझ्या त्यांना. तसंच तुम्ही ह्याच्यामध्ये चांगले मार्क मिळवून पुढे अजून चांगलं शिक्षणात नाव कमवा, पुढे व्हा. जसं मी आता इथे स्टेजवर आल्यावर थोडंसं व्हायब्रेशन मला वेगळं येते, तसं तुमच्यामध्ये नको यायला, कारण मला ही सवय नाही आहे. जास्त काही बोलत नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा नमस्कार स्वीकार.
केवळ ही संस्था जी आहे ती बऱ्याच वर्षापासून काम करते. आपण गेल्या वर्षी याच्या माहिती पाहिली होती, 2008 आणि 9 या वर्षापासून तिचं रजिस्ट्रेशन झाले, पण त्यापूर्वीही ती संस्था गुजरातमध्ये काम करत होती आणि गुजरातमध्ये त्यांचं मुख्य कामाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर इतर आपल्या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि कोकण विभागामध्ये सुद्धा हे विद्यार्थ्यांसाठी एक भरघोस असं काम करतात. विद्यार्थ्यांना शैक्षणिक या शालेय उपयोगी वस्तूचं वाटप करतात. केवळ आपल्या सातारामध्ये त्यांनी काम केलेलं होतं, काम केलेलं आहे आणि कंदारसा, रामपूर पाठशाला आणि आपल्या तळा या तालुक्यामध्ये बऱ्याचशा आजही त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी शालेय ठिकाणी जाऊन या वस्तूचं वाटप केलेलं आहे. तर या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले या संस्थेचं काम करणारे गणेश सावंत सर यांचं बहुमूल्य असं योगदान आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. गेल्या वर्षीपासून आपल्याला त्यांची परिचय झाला आणि त्या परिचयाच्या माध्यमातून आपल्या या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.